साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
ज्या क्षेत्रात काम करायचंय, तन्मयतेने करा, समर्पण भावनेने करा, पूर्ण त्याच्यामध्ये झोकून द्या. यश तुमच्याशिवाय दुरावणार नाही.
आपल्या सर्वांच्या जीवनातला जो रोल असतो तो अत्यंत महत्त्वाचा असतो आणि माझ्या आईने सुद्धा, जी अत्यंत संवेदनशील होती, तिने आमच्यावर सगळ्यांवरती संस्कार करत असताना आपल्या घासातला घास जे गरजू आहेत त्यांना द्यावा, त्यांच्याप्रती आपण संवेदनाक्षम असावं, अशा प्रकारचा संस्कार तिने केला होता. जेव्हा तिचं निधन झालं तेव्हा माझे एक गुरु म्हणता येईल, चार्टर्ड अकाउंटंट प्रकाश पाठक यांनी मला सुचवलं की आईचं स्मरण कायम राहील अशा पद्धतीचा एखादा उपक्रम मी वर्षाला एकदा त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त करत चला. केवळ एखादा कार्यक्रम, भाषण असं न करता समाजातल्या अशा एखाद्या मातेला, जिने अत्यंत कष्टामध्ये आपला संसार सांभाळला, आपल्या मुलाबाळांना वाढवलं, त्यांना संवेदनशील केलं, संस्कारक्षम केलं आणि त्यांना सामाजिक जबाबदारीची पण जाणीव करून दिली, अशा मातेला जर आपण पुरस्कार दिला तर त्या पुरस्काराच्या निमित्ताने अनेक मातांच्या मनामध्ये अशा प्रकारचा स्फुल्लिंग स्फुरेल आणि मग तो मल्टिप्लाईंग इफेक्ट आपल्याला ज्याला म्हणता येईल तो मिळेल. आणि म्हणून मग आम्ही कार्यक्रम करायचा तर मग आपण मातृशक्ती पुरस्काराचा कार्यक्रम करूया, अशा प्रकारची आम्ही सर्व कुटुंबियांनी मिळून हा निर्णय घेतला.
मूळचे बसर्गे येथील, सध्या पुणे येथे चार्टर्ड अकाउंटंट म्हणून कार्यरत असलेले जनसेवा बँक पुणेचे अध्यक्ष श्री राजेंद्र हिरेमठ यांच्या मातोश्री कैलासवासी पार्वती गुरुपादया हिरेमठ यांच्या नवव्या पुण्यस्मरणानिमित्त कष्टप्रद आयुष्य जगून मुलांना सुसंस्कारित करणाऱ्या श्रीमती शारदा अर्जुन फुटाणे यांना मातृशक्ती पुरस्काराने पुरस्कृत करण्यात आले.
राजेंद्र हिरेमठ हे आमचे जुने मित्र आहेत. एका अर्थाने ते माझे मार्गदर्शकही आहेत. कुठल्याही प्रसंगी योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करणारे असे हिरेमठ आहेत. आईकडून जे संस्कार त्यांना मिळाले ते संस्कारातून देशसेवा, राष्ट्रसेवा, राष्ट्रहित ह्या विचाराने प्रेरित झालेले असे हिरेमठ सर आहेत. गेले 8-9 वर्ष सातत्याने आईच्या स्मरणार्थ विशिष्ट क्षेत्रात काम करणाऱ्या मातेला पुरस्कार देऊन खऱ्या अर्थाने मातेशी त्यांचं जे जे संस्कार घडवले त्या संस्काराचे परतफेड आणि त्या समाजाला एक आदर्श निर्माण करण्याचं काम डॉक्टर राजेंद्र हिरेमठ करत आहेत. खरं तर काही लोक स्वतःचं गाव सोडून एखाद्या शहरात गेले की नोकरीच्या ठिकाणी गावाला विसरले जातात. डॉक्टरांकडनं हा विषय होत नाही. गावाशी नातं टिकलं पाहिजे, गावाच्या मातीशी नातं टिकलं पाहिजे आणि राष्ट्रसेवा करत असताना हा संस्कार कसा देता येतील, हा विचार कसा लोकांपर्यंत पोहोचवता येईल, हा कार्यक्रमाच्या ह्याच्यातून एक मला सुचलेलं आलेलं आहे. खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व डॉक्टरांना आणि आपल्यालाही शुभेच्छा देतो. जनगर्जनाचे आपलं चॅनल आहे, या चॅनललाही माझ्याकडनं हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर चेतनानंद महाराज हे लाभले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी यांनी ग्रहण केले. GSTचे सहाय्यक आयुक्त श्री विनोद देसाई, पुणे कंटोन्मेंट विधानसभेचे भाजपाचे आमदार श्री सुनील कांबळे आणि गडहिंग्लज विभागाचे प्रांताधिकारी श्री काळंबाडे यांची या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती होती. भाजपाचे संदीप नाथबुवा, हेमंत कोलेकर, सौ पूजा घुगरी, सौ भारती जाधव, सौ आशाताई देवार्डे यांच्यासह अनेक मान्यवर आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी या कार्यक्रमाचा आणि डॉक्टर चेतनानंद महाराजांच्या दिव्यवाणीचा लाभ घेतला.
सर्वांचे मार्गदर्शक चार्टर्ड अकाउंटंट हिरेमठ सरांनी आम्हाला जे आजची ही जे काही आईविषयी त्यांच्या नव्या पुण्यस्मरणाविषयी चेतनानंद महाराज असतील किंवा गुरुसिद्धेश्वर महाराज असतील यांच्या उपस्थितीत आईचं महात्म्य सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा जो प्रयत्न केला, चेतनानंद महाराज यांच्या आईवरील ज्या काही भाषण झालं त्याच्यातून आम्ही सगळं अगदी चिंब होऊन गेलो. आत्मा आणि ईश्वरांचा जो संगम व्हावा तशा पद्धतीचं त्यांचं आज वचन होतं आणि अशा प्रकारचे कार्यक्रम महाराष्ट्रभर सर्वत्र व्हावेत. आईविषयीच्या या शब्दाचं जागरण, त्या आईविषयी या शब्दाचं विश्लेषण एवढं सखोलपणे करणं आणि ते सर्वांच्या मनावर बिंबवणं याच हा आजचा ह्या नव्या पुण्यस्मरणानिमित्त आजचा हा प्रयत्न नक्कीच वाखाणण्याजोगा आहे. त्यामुळं हिरेमठ सरांचे आणि त्यांच्या परिवाराचे आम्ही नक्कीच आभारी आहोत.
सातवीनंतर पुण्यामध्ये शिकायला गेलो आणि पुणे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने नवीन होतं. आई आम्हाला स्वयंपाकासाठी तिथे आली होती आणि आई संवेदनशील किती होती, दारावरती कुणीही ओळखीचा अनोळखी माणूस, याचक, काहीतरी त्याला आपल्याकडनं अपेक्षा आहे असं जर का आईला जाणवलं तर तो खरा आहे खोटा आहे, त्याला घरात घेतल्यामुळे आपल्यावर काही अनर्थ ओढवेल का, काही चोऱ्या माऱ्या होतील का, याचा कुठलाही विचार न करता आई अशा लोकांना सरळ घरात घेऊन यायची. त्यांना भूक लागली असेल तर घरात जेवढा असेल त्यातला अन्नाचा घास द्यायची, पैसे देणं शक्य असेल तर पैसे द्यायची. आणि त्यामुळे हा एक नकळत संस्कार आमच्यावरती सातत्याने होत होता. आणि आई अत्यंत संवेदनशील होती. तिला कुणाचंही दुःख बघवत नव्हतं आणि म्हणून मग तिच्या या स्मृती जागवण्याचा आम्ही हा प्रयत्न करतो सगळे.
साहेब, तुम्ही आता ज्या उच्च पदावर आहात ते बघितल्यानंतर आईच्या भावना काय होत्या त्यावेळी?
खरं म्हणजे ज्या एका छोट्या खेडेगावातनं आम्ही पुण्यामध्ये शिकायला गेलो, त्या पार्श्वभूमीचा विचार करता इतक्या मोठ्या पदावरती आम्ही जाऊ असं वाटलं नव्हतं. परंतु आईची, वडिलांची प्रेरणा, माझे मोठे बंधू ज्यांनी एक धाडस करून आम्हाला सगळ्यांना पुण्यामध्ये शिकायला नेलं, त्या मोठ्या बंधूंनी एक मोठा आदर्श आमच्यासमोर ठेवला आणि तुम्ही कशामध्येही कमी पडू शकत नाही, म्हणजे I am the best अशा प्रकारचा विचार आणि I can do it अशा प्रकारचा ॲटिट्यूड त्याने आमच्यामध्ये बिंबवला. आणि त्यामुळे हे सगळं बघताना माझ्या आईवडिलांना, काका काकूंना अतिशय अभिमान वाटायचा आणि त्यांना असे काही उपक्रम झाले किंवा माझा कुठे सत्कार झाला तर त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू तळायचे. धन्यवाद.
Thank you sir.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, बसरगे.
जनगर्जना LIVE जे चॅनेल आहे, या चॅनेलचं कार्य म्हणजे आता मी पाहत होतो की या कार्यक्रमाचा एकूण एक बारकावे टिपण्याचा जो प्रयत्न, कसोशीनं प्रयत्न जो करत होता त्या पालकर मॅडमचं आणि या जनगर्जना या चॅनेलचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.